उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये सगळंच थांबलं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची उद्धव ठाकरेंवर टीका. उद्धव ठाकरे यांचा सरकार आल्यावर महाराष्ट्रात सगळंच थांबलं, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे. तसेच महाराष्ट्र सरकारच्या विकासासाठी यापुढे संस्थात्मक बदल करण्यात गरजेचं आहे, असं देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. ते SANGLI च्या भाजपा कार्यकर्ता मेळाव्यामध्ये बोलत होते.
त्या दिवशीनंतर तो कोणाकडे गेला, त्याने किती दिवस ठेवला, मग कोणाकडे गेला, त्यांनी किती दिवस ठेवला, असा प्रत्येकाचा लेखाजोखा हा त्या प्लॅन सोबत आपल्याला मिळेल, जेणेकरून कोणामुळे उशीर होतोय, झारीतला शुक्राचार्य कोण आहे, कोण अडवतोय, या सगळ्या गोष्टी या माध्यमातून बाहेर येतील. आणि मग या भीतीने की नंतर आपलं नाव हे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये येते, मला असं वाटतं की थोडं वेगानं काम करण्याची लोकांमध्ये देखील एक पद्धती तयार होईल. अशा प्रकारच्या अनेक गोष्टी या 150 दिवसाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण करतो. एकूणच आपला प्रयत्न असा आहे की इन्स्टिट्यूशन म्हणून आपल्याला सरकार बिल्टअप केलं पाहिजे. आपण 14 ते 19 ही सरकार चालवलं, खूप विकासाची कामं केली, मोठ्या प्रमाणात परिवर्तन केलं, पण आपल्या असं लक्षात आलं की आपण सरकारमधनं गेलो तर आलेल्यांनी सगळं ते पूर्णपणे डॅमेज केलं. हे उद्धवजींच्या सरकारमध्ये आपण पाहिलं, सगळं त्यांनी थांबवून टाकलं. त्यामुळे इन्स्टिट्यूशनच अशी बिल्ड केली पाहिजे की सरकार कुठलंही हो, आपलं राज्य मागे नाही गेलं पाहिजे, राज्य पुढेच गेलं पाहिजे. अशा पद्धतीनं एक इन्स्टिट्यूशन म्हणून आपण बिल्ड करण्याचा प्रयत्न या निमित्ताने करतोय. मला सांगताना आनंद वाटतो की आपल्या
Bureau report, SBN Marathi, Sangli.